रामकृष्ण मंडळी, तर आपण जात आहोत कोकणातील सर्वात प्रसिद्ध असणारं गणपती बाप्पाचं ठिकाण म्हणजेच गणपतीपुळे या ठिकाणी. तर या ब्लॉगमध्ये आपण गणपतीपुळेचं मंदिर कसं प्रकट झालं याच्या मागची आख्यायिका आणि पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. याशिवाय गणपतीपुळेमध्ये तुम्ही स्टे कुठे करणार, जेवायला कुठे कुठे चांगले आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या ब्लॉगमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि गणपतीपुळेची जर ट्रिप प्लॅन करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर मंडळी, आपल्या राहत्या घरून म्हणजेच कर्जतवरून आपण पहाटे 3 वाजता गणपतीपुळेसाठी प्रवास चालू केला. कोकणात जाणारा मुख्य रस्ता म्हणजेच मुंबई गोवा हायवे. आम्ही पहाटे जो प्रवास चालू केला होता, जवळपास 12 वाजता आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी येऊन पोहोचलो. तर मंडळी, असं म्हटलं जातं हिंदुस्थानाच्या 8 दिशांत 8 द्वारदेवता आहेत आणि त्यांपैकी गणपतीपुळे ही एक पश्चिम द्वार देवता आहे. आणि या ठिकाणी हे मंदिर स्थापन होण्याच्या मागची जी आख्यायिका आहे ती अशा प्रकारे आहे की 16व्या शतकात मुघलांनी जेव्हा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आक्रमण केले होती आणि याचा फटका गणपतीपुळेच म्हणजेच कोकणालाही बसला होता. आणि गणपतीपुळे या ठिकाणी राहणारे बालभट्टजी हे ब्राह्मण होते, त्यांच्यावरही मोठं संकट आलं होतं. आणि या संकटाचे निवारण होण्यासाठी त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी गणपतीपुळे येथे असणाऱ्या केवड्याच्या वनात तपश्चर्या करण्यासाठी मुक्काम केला. आणि एके दिवशी त्यांना गणपती बाप्पाचा दृष्टांत झाला आणि त्यात बाप्पा म्हणाले की मी या ठिकाणी येऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आगारगुळे म्हणजेच आत्ताचे गणेशगुळे येथून 2 गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा कर, अनुष्ठान कर, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असा त्यांना दृष्टांत झाला. आणि त्याच कालावधीत भिडे यांची गाय दूध देत नव्हती, म्हणून गुराख्याने तिच्यावरती बारीक लक्ष ठेवले. तेव्हा त्याला असे दिसून आले की डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत आहे. हा प्रकार त्यांनी भिडे यांना सांगितला. नंतर भिडे यांनी येथील हा सर्व परिसर साफसफाई केला आणि साफसफाई करत असताना त्यांना दृष्टांतात जी गणपती बाप्पाची मूर्ती दिसली होती ती मूर्ती या ठिकाणी आढळली. आणि हीच ती जागा या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाची ती स्वयंभू मूर्ती पाहायला मिळते.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Naskar explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मागचं मंदिर बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण कुठे आहोत. तर आपण आहोत कोकणातील गणपतीपुळे या ठिकाणी आणि या ठिकाणी गणपती बाप्पांची स्वयंभू अशी मूर्ती आहे आणि त्यामागची अनेक कथा या ठिकाणी सांगितल्या जातात. तर आपण या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गणपतीपुळे या ठिकाणी आलो आहोत. आणि मागे जर तुम्ही बघाल तर इथे अथांग असा समुद्रकिनारा आहे. आता जवळपास मे एंडिंग आहे आणि समुद्राला उधाण येतं. जेव्हा पावसाळा सुरू होणार असतो तेव्हा समुद्रावरती भरपूर अशा मोठमोठ्या लाटा असतात, त्यामुळे खूप साऱ्या मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत आणि म्हणून पब्लिकला तिथे जाणं रिस्ट्रिक्ट केलं आहे. याशिवाय पर्यटनासाठी गणपतीपुळे देखील फेमस आहे, कारण की या गणपतीपुळेला भला मोठा असा समुद्रकिनारा लाभला आहे आणि या समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. म्हणून देवदर्शनही होतं आणि आपली पिकनिकही होते. कोकणाची ट्रिप आपण करताय तर गणपतीपुळे हे आपलं एक महत्त्वाचं ठिकाण असतं आणि त्या ठिकाणी आपण येतच असतो.
तर गणपतीपुळेला गणपतीपुळे हे नाव कशावरून पडलं असेल तर या ठिकाणी समुद्राच्या किनारी पुळीचं म्हणजेच वाळूचं खूप मोठं असं मैदान होतं आणि गणपती बाप्पांची स्वयंभू मूर्ती या ठिकाणी प्रकट झाल्यामुळे या परिसराला गणपतीपुळे या नावाने ओळखलं जाऊ लागलं. अथांग असा निळाशार समुद्रकिनारा या ठिकाणाला लाभलेला आहे, म्हणून पर्यटकांची खूप मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी राहण्याची आणि खाण्याची चांगली अशी सोय होते. याशिवाय मोठा असा समुद्रकिनारा असल्यामुळे या ठिकाणी अनेक खूप प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स सुद्धा चालतात, त्यामुळे आपली पिकनिक ही चांगली साजरी होते.
जर तुम्ही गणपतीपुळे येत आहे तर जर तुम्ही स्टेसाठी शोधताय तर गणपतीपुळे येथील जे गणपतीपुळे संस्थान यांचं भक्तनिवास आहे, मंदिरापासून जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही मंदिराच्या आसपास जर रूम हॉटेल्स बघत असाल तर तिथे तुम्हाला थोडं कॉस्टली वगैरे पडू शकतं. तिथे फूड वगैरे पण खूप कॉस्टली आहे. तर गणपती मंदिर जे संस्थान आहे, गणपतीपुळे मंदिर, त्याचं हे भक्तनिवास तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि इथे खरोखरच म्हणजे एखाद्या हॉटेललाही लाजवेल अशी यांची सुविधा आहे आणि येथील फूड वगैरे क्वालिटी आणि फूडची टेस्ट वगैरे एकदम भारी आहे. तुम्ही जर गणपतीपुळेचा प्लॅन करताय तर स्टे तुम्ही या भक्तनिवासला करू शकता. जर रश असेल तर तुम्हाला बुकिंग मिळणार नाही आहे, पण जर ऑफ सीझन तुम्ही येत आहे तर या ठिकाणी तुम्हाला रूम एकदम कमी आणि चीप रेटमध्ये मिळेल. तिथे खूप साऱ्या कॅटेगरीजमध्ये रूम्स अवेलेबल आहेत, single room, double room, AC, non AC. आणि तुम्ही चार्जेस बघाल तर एकदम खूप कमी रेट्स आहेत तिथले. तर जर गणपतीपुळेचा प्लॅन करताय तर तुम्ही स्टे नक्की भक्तनिवासला करा, कारण की खूप चांगली सुविधा आहे आणि फूड वगैरे येथील क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
तर गणपतीपुळेचं जे हे भक्तनिवास आहे ते मंदिर परिसरापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर लोकल ट्रान्सपोर्ट ऑटोरिक्षासुद्धा अवेलेबल आहे. ते पर पर्सन 30 ते 50 रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी आणून सोडतात. कोकणात येत आहे तर स्वतःचं वाहन असेल तर बेस्टच राहतं आणि जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येत आहे तर या भक्तनिवासमध्ये चांगली अशी मोठी पार्किंग आहे, ज्या ठिकाणी तुम्ही गाडीसुद्धा पार्क करू शकता. भक्तनिवासला मोठा असा कॉरिडॉर आहे, याशिवाय समोर मस्त गार्डनसुद्धा आहे आणि जर तुम्ही लवकर येत आहे तर या ठिकाणी तुम्हाला वेटिंग रूमची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे.
आणि रूमचे चार्जेस म्हणाल तर 350 रुपयापासून नॉन AC room start आहे. Single bed, double bed, triple bed किंवा तुम्ही जर ग्रुपनी येत आहे तर असे चार्जेस आहेत ते 1100 रुपयापर्यंत आहेत. याशिवाय जर तुम्हाला AC room पाहिजे असेल तर 500पासून AC रूमचे स्टार्ट आहे. सिंगल बेड, डबल बेड यातही सुविधा उपलब्ध आहेत. याशिवाय जर तुम्ही सिंगल पर्सन येत आहे तर त्यासाठी सुद्धा जे कॉमन रूम आहे तिथे तुम्ही राहू शकता. त्याचे चार्जेस 100 ते 150 रुपया पर पर्सन असे आहेत. या ठिकाणाचे रूम आणि बाथरूम एकदम साफसुथरे आहेत. याशिवाय या ठिकाणचे जे कॅन्टीन आहे त्या ठिकाणाचं फूड एकदम बेस्ट क्वालिटी आणि टेस्टी असते. लो बजेटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा नाश्ता आणि जेवणाची सोय या ठिकाणी होते. जर अजून चांगल्या प्रतीचं फूड तुम्हाला पाहिजे असेल तर मंदिर परिसराच्या जवळ अनेक व्हेज नॉनव्हेज हॉटेल उपलब्ध आहेत, तिथे तुम्ही जेवण करू शकता. आणि याशिवाय जर तुम्ही मंदिर परिसरात रूम बघताय तर 1000 ते 3000पर्यंत रूमचे चार्जेस आहेत. तर पर पर्सन गणपतीपुळेसाठी जवळपास जर तुम्ही ग्रुपने ट्रॅव्हल करताय तर 1000 ते 1500पर्यंत एका दिवसाचा तुमचा खर्च येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा जो ब्लॉग असणार आहे आपला तो गणपतीपुळे ते कुणकेश्वर हा प्रवास आपण समुद्राच्या किनाऱ्यावरून जो मार्ग आहे तिथून करणार आहोत. तर या मार्गामध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळे लागतात. यामध्ये जयगड, आरेवारे बीच, पूर्णगड, विजयदुर्ग, देवगड, देवगळी कशेळी बीच हे स्पॉट लागणार आहेत. तर हा पूर्ण एक ट्रॅव्हल प्लॅन असणार आहे. तर पुढचा व्लॉग नक्की बघा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.